नमस्कार, माझं नाव सुवर्णा बोरकर आहे. मी नागपूरला राहते. मी कधीच फेशियल करत नाही मॅम. म्हणजे मी पार्लरमध्ये जाऊन कधीच फेशियल केलं नाहीये. तुमच्याचकडे दोन्ही सेशनला फेशियल केलेलं आहे आणि खूप छान असा स्किन वाटते मला. म्हणजे फेशियल म्हटलं की खूप भीती होती मनामध्ये, ती सगळी भीती निघालेली आहे तुमच्यामुळे. आणि मी नोव्हेंबर महिन्यापासून आपल्या क्लास जॉईन केलेला आहे. परंतु त्या अगोदरपर्यंत मला प्रत्येक महिन्याला डॉक्टरांकडे जावंच लागत होतं. म्हणजे डॉक्टरांकडे जायचं, 2-3 महिने औषध घ्यायचं आणि पुन्हा स्किनचे इश्यू स्टार्ट होत होते. पण आता खरंच तुम्हाला खूप मोठा thanks की तुमच्यामुळे माझं ते सगळं बंद झालेलं आहे आणि स्किन खूप छान glow करते. म्हणजे इथे pigmentation होते मला, ते ऑलमोस्ट खूप कमी झालेले आहेत मॅडम.
ओके, ग्रेट, छान. Thank you so much ma'am.
Thank you.
तुमचा एक्सपिरियन्स खरंच खूप सुंदर आहे आणि बऱ्याच दिवसांपासून तुम्ही कन्सिस्टंट आहात.
हो मॅडम, मी आहे या बाबतीत मी तुमच्याकडनं एक शिकलेली आहे की एखादं गोष्ट आपण समजा घेतली हातामध्ये तर ती करायची. म्हणजे मी स्वतः जॉब करते आणि मी टायमिंग खूप मॅनेज करते माझ्या या क्लासबद्दल. म्हणजे मी आहे डेडिकेट. तुमचं असतं एक वाक्य, डेडिकेट. लाईट गेली आहे माझ्याकडे.
येस, काही हरकत नाही.
Thank you.
Yes ma'am, thank you so much.